चटपटीत पापड चटणी करायची आहे. तर पाहू शकता एकदा केली की 2 मिनिटांमध्ये फस्त होते, तर इतकी भारी लागते. तर पाहू शकता हे उडदाचे पापड आपण घरीच केलेले आहेत. पाहू शकता मस्तपैकी गोल गरगरीत आणि कुठेही छिद्र न पडलेले पापड आपण येथे केलेले आहेत आणि चवीला देखील भन्नाट लागतात. तर हे पापड आता आपण छानपैकी भाजून घेऊया. आलटीपलटी करून मस्तपैकी हे भाजून घेऊया. खरपूस असे पापड भाजले गेले की मस्तपैकी चटणी देखील खूप छान लागते चवीला. तर पाहू शकता मस्तपैकी आलटीपलटी करून हे आपण उडदाचे पापड छानपैकी भाजून घेऊया. तर यामध्ये आपण फक्त उडदाच्या डाळीचे पापड किंवा मूग डाळीचे पापड मिक्स केले जातात, ते पापडच घ्यायचे आहेत. नाचणीचे वगैरे पापड घ्यायचे नाही आहेत. उडदाचे पापडांची चटणी ही खूप छान लागते खायला. तर मस्तपैकी आता हे पापड आपण भाजून घेतलेले आहेत आणि अगदी कमी साहित्यामध्ये ही चटणी होते. आयत्या वेळेस जेवायला बसताना अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर पाहू शकता मस्तपैकी कुरकुरीत असे पापड आपण इथे भाजून घेतलेले आहेत, खरपूस असे. तर आता हे पापड आपण साईडला ठेवूया आणि गॅसवरती आपण चमचा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. यामध्ये आता आपण शेंगदाणे छानपैकी खरपूस रंग येईपर्यंत तळून घेऊया, म्हणजे पापडामध्ये ते स्वाद खूप छान लागतो. तर खरपूस असे शेंगदाणे आपण थोडेसे भाजून घेणार आहोत. मस्तपैकी खरपूस असा कलर आला की चवीला देखील ते खूप छान लागतात. तर पाहू शकता मस्तपैकी शेंगदाणे आपले तळले गेले आहेत. खरपूस असे शेंगदाणे तळले गेले की ते चटणीमध्ये खूप छान लागतात, त्याच्यामुळे कच्चे शेंगदाणे काढायचे नाही, छानपैकी तळून द्यायचे आहेत. आपण गॅस बंद करून टाकला आहे आणि त्यामध्ये थोडासा कढीपत्ता देखील टाकलेला आहे. आता थोडंसं तेल आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. मग यामध्ये आपण लाल तिखटाचा वापर करणार आहोत. चवीनुसार लाल तिखट घ्यायचं आहे. तर खमंग अशी फोडणी झालेली आहे आणि सुवास खूप छान दरवळत आहे. तर पाहू शकता आता ही साईडला ठेवूया आपण आणि थोडासा आपण बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे. पाहू शकता बारीकच कट करून घ्यायचा, म्हणजे तो चटणीमध्ये खूप छान लागतो आणि आयत्या वेळेस आपल्याला चटणी ही करता येते. जर प्रवासामध्ये आपल्याला घेऊन जायचं असेल तर कांदा हा टाकायचा नाही, बाकीचे सगळ्या जिन्नस टाकल्या तरी चालू शकतो. तर पाहू शकता मस्तपैकी कांदा आणि आपण जी फोडणी केलेली आहे ती टाकली आहे आणि आता छानपैकी मिक्स करून घेऊया. पापडामध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे आपण थोडंसं अगदी मीठ टाकणार आहोत यामध्ये आणि वरून थोडीशी कोथिंबीर. आता मस्तपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता कलर देखील सुंदर आलेला आहे. आता यावरून आपण जी नायलॉन शेव मिळते मार्केटमध्ये ती टाकणार आहोत, त्याच्यामुळे चव खूप छान लागते. आता ही छान आपण मिक्स करून घेऊया. तर आयत्या वेळेस भाजीला जर घरात काही नसेल तर मस्तपैकी पापड असतील तर अशा प्रकारची पापडाची चटणी तुम्ही करू शकता आणि मस्त पोटभर जेवण केल्यासारखे वाटते. तर सगळे पापड अशाच पद्धतीमध्ये आपण मस्तपैकी चुरून घेणार आहोत, कुस्करून घेणार आहोत. तर बारीक मोठ्या आकारामध्ये तुम्ही हे करू शकता, चुरू शकता. तर पाहू शकता सर्व पापड आपण येथे कुस्करून घेतलेले आहेत आणि अगदी 2 मिनिटांमध्येच रेसिपी होते, पण भन्नाट आणि तोंडाला चव देणारी ही रेसिपी आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी करून पहा.
तर यामध्ये गोड चटणीचा किंवा चिंचेच्या कोळेचा वापर केला तरी चालू शकतो. चवीला खूप छान लागतं. आंबट गोड आणि तिखट असं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर पाहू शकता मस्तपैकी आता हे सर्व पापड आणि हे जिन्नस आपण सर्व मिक्स करून घेऊया. तर आता पुन्हा एकदा आपण थोडीशी नायलॉन शेव जी आहे ती वरून टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर. तर भारी दिसते की नाही, तर मस्त लागते पापडाची चटणी. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी करून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.